हाय, नमस्कार. मी शशिकांत चव्हाण, संदेश सीड्स कोल्हापूर मार्फत बोलतोय. तर ही व्हरायटी रत्नागिरी 6 R6 म्हणून आपण इथं हे केलेली आहे. तर डॉक्टर बाळासाहेब, कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्यातले आमचे गाईडलाईन करणारे डॉक्टर माने साहेब, त्यानंतर डॉक्टर वाघमोडे सर आणि डॉक्टर टावरी यांनी मला यावर्षी इकडं कोल्हापूर जिल्हा किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये इंट्रोड्यूस करण्यासाठी हे ब्रीडर सीड दिलं होतं आणि त्या अनुषंगानं मी इकडं आता ट्रायल घेतोय. तर त्याच्या मग आमचे विश्वासूत डिस्ट्रीब्युटर श्री देवेकर साहेब यांचं देवेकर ॲग्रो सर्व्हिसेस म्हणून गारगोटी इथं काउंटर आहे. मग त्यांना मी हे प्रॉडक्ट कंडक्ट करायला सांगितले होते. त्यामार्फत त्यांनी वाघापूरचे एक शेतकरी त्यांच्याकडं ही व्हरायटी दिली, तर त्याप्रमाणे ह्यांनी इथं जो बऱ्यापैकी सक्सेस केलेला आहे आणि ही व्हरायटी पुढच्या वर्षी आपला संदेश सीड्स मार्फत आपण मार्केटला आणतोय आणि डिस्ट्रीब्युटर म्हणून देवेकर ॲग्रो सर्व्हिसेस त्याचं वितरण करतील. तर भविष्यात काय कुणाला ही माहिती पाहिजे असेल तर त्यांच्याशी संपर्क साधावा आणि या व्हरायटीचा उपभोग घ्यावा, कारण रत्नागिरी 24ला खूप मागणी होती, त्याची चव पण चांगली होती, पण काही डिसीज आणि ह्याच्यानंतर मग त्या विद्यापीठाने निर्णय घेतला की त्याला पॅरल व्हरायटी काढायची, म्हणून रत्नागिरी 6 ही व्हरायटी काढली आणि त्याच्यासारखीच किंबहुना त्याच्यापेक्षा जरा चांगली वरचढ अशी ही व्हरायटी आहे आणि शेतकरी बांधवांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा.